श्री स्वामी समर्थ. मी प्रिया मी प्रिया संजीवनी स्वामी कृपेची भाग दुसरा या पुस्तकातील आजचा पुढचा अनुभव आहे सौ अपर्णा सावंत यांचा. त्या म्हणतात, श्री स्वामी समर्थ. आमच्या घरी श्री स्वामींची उपासना माझ्या वडिलां वडिलांच्यामुळे आली. पुण्यातील रावसाहेब सहस्त्रबुद्धे महाराजांची कृपा त्यांच्यावर होती. त्यांनी आपल्या ऑफिस ऑफिसमधील बऱ्याच सहकाऱ्यांना स्वामी भक्तीची गोडी लावली होती. माझे भाग्य थोर की मला असे वडील लाभले. परंतु आमच्या माझ्या दुर्दैवाने त्यांचा सहवास मात्र मला फार कमी लाभला. ते एकोणीसशे सत्तरमध्ये निवर्तले निवर्तले. तेव्हापासून मी त्यां त्यांचं श्राद्ध कधीही चुकवलं नव्हतं. पण यावर्षी आमच्या मूळ गावी म्हणजे कोकण कोकणात श्राद्ध असल्याने मी जाऊ शकले नव्हते. त्यामुळे मनात खूप खंत व अपराधीपणा वाटत होता. मग मी विचार केला की आपल्याच घरी आपण वडिलां वडिलांना वाडी अर्पण करायची. मी माझ्या मिस्टरांना याबद्दल बोलले तर त्यांनी सांगितलं की शास्त्र वगैरे सोड, तुझी श्रद्धा आणि भावनांच्या महत्त्व तुझ्या श्रा श्रद्धा आणि भावना महत्त्वाच्या. त्यानुसार त्या दिवशी सगळा सागर संगीत स्वयंपाक करून स्वामींना नैवेद्य अर्पण केला व त्यांना म्हणाले, स्वामी तुम्हीच ठरवा मी करते ते योग्य की अयोग्य ते. नंतर मी वडिलांना वाडी अर्पण केली. त्यानंतर रोज रोजच्याप्रमाणे टपाल पाहण्यासाठी रो पोस्टा पोस्ट पोस्टाची पेटी उघडली तर आश्चर्य व आनंद झाला. अक्कलकोटहून स्वा श्री स्वामींचा प्रसाद फोटो आणि अंगारा आलेला होता. काही महिन्यांपूर्वीच आम्ही अक्कलकोटला गेलो असताना मा तेथे वडिलांच्या नावे मी अभिषेकाचे पैसे भरले होते. ते मी विसरूनही गेले होते. पण स्वामींनी ते नेमके त्याच दिवशी वडिलांचे नावे प्रसाद पाठवून माझ्या प्रश्नांचे उत्तर अशा प्रकारे पाठवून माझ्या मनातल्या गोंधळाला प पळवून लावलं. या प्रसंगावरून असं दिसतं की स्वामी आपल्या भक्तांशी किती विविध प्रकारे संपर्क साधतात. जी व्यक्ती सम स्वामींच्या नामात रमलेली असते तिच्या अवतीभोवती स्वामी नेहमीच असतात. इतर व्यक्तींना मात्र याचा हेवा वाटतो, कारण त्यांना हे ठाऊक नसतं की जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त बा प्रारब्ध भर घडवी ही माय. श्री स्वामींचं नाव आपल्या सर्वांच्या मुखात सदा राहो अशी मनोकामना प्रार्थना.